सध्या महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात कोल्ड वॉर सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अनेक भागात ऑपरेशन कमळ राबवायला सुरुवात केली. मात्र यावरून शिंदे गटाने नाराजी व्यक्त करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार केली. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी महायुतीत अंतर्गत प्रवेश नको असे स्पष्ट केले. देवेंद्र फडणवीसांनी हे आदेश देऊन चोवीस तास उलटत नाही तोच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ऑपरेशन कमळ सुरू राहणार असल्याचे विधान केले. कल्याण डोंबिवली हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. याच भागात भाजपने नुकतेच शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची फोडाफोडी करत भाजपमध्ये आणले. या फोडाफोडीच्या राजकारणामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट नेत्यांमध्ये जोरदार संघर्ष सुरू झाला. शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकत नाराजी व्यक्त केली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढत महायुतीत अंतर्गत प्रवेश नको असे सांगितले होते. मात्र भाजप प्रदेशाध्यक्षांनी संपूर्ण राज्यात ऑपरेशन कमळ राबवण्याची घोषणा केल्याने सत्तेत एकत्र असलेल्या भाजप आणि शिंदे गटातील तणाव अधिक वाढला आहे. भाजप एका बाजूला महायुती म्हणून एकत्र लढणार असल्याचे सांगत असतानाच दुसऱ्या बाजूला मित्रपक्षातील शिवसैनिकांना पक्षात प्रवेश देत असल्याने शिंदे गटाच्या अडचणी वाढणार असल्याचे दिसत आहे. यावर एक सोशल मीडिया वापरकर्त्यांनी शिंदे गटाला झोंबणारी कमेंट केली आहे. पोपटांना पेरू गोड लागत होते, त्यावेळेस टेबलावर उभे राहून नाचत होते. आता उरलेल्या बिया खायची वेळ आली, ती आणलीच जाणार होती. आता सहनही होत नाही, सांगताही येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. गद्दारांना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.